नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना खूप महत्त्वाचा व्हिडिओचा विषय आहे. टोमॅटो लागवडीनंतर लागवड केल्यानंतर आठ दहा दिवसापासून तीस दिवसापर्यंत काय कामकाज केलं पाहिजे जेणेकरून चांगला फुटवा आणि जास्तीची फुलसंख्या आपल्याला मिळवण्यासाठी प्रामुख्याने व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. लागवडीनंतर आठ दहा दिवसापासून तीस दिवसापर्यंत अन्नद्रव्य व्यवस्थापन फवारणीचं नियोजन आपण कसं ठेवलं पाहिजे जेणेकरून आपल्याला चांगल्यात चांगला फुटवा चांगला कसा मिळेल, जास्तीत जास्त फांद्यांची संख्या आपल्याला मिळून जास्तीत जास्त फुलांची संख्या मिळवत असताना आपल्याला त्या ठिकाणी कशा पद्धतीने काम केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं आहे. आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत, माझ्या अंदाजे किती दिवसाचा प्लॉट आहे?
एक तारखेचा, दहा दिवसाचा, दहा तारीख. हो, एक तारखेची.
दहा दिवसाचा. आज दहा तारीख आहे, एक तारखेला लागवड केली.
हो, दहा तारीख, एक तारखेची लागवड आहे आपली.
आता एक तारखेची लागवड आहे, हा दहा दिवसाचा प्लॉट आहे.
हो हो
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर शेतकरी मित्रांनो आपण हे बघा इथं जर बघितलं तर पेपर थोडासा काढतो.
हो काढा काढा.
हा रूट झोन जो दहा दिवसात ऍक्टिव्ह आपण करण्यात सक्सेस झालो, हे बघा ही पांढरी मुळी इथं बघू शकतात. यासाठी आता दहा दिवसाच्या आत काय करायचं ते पण सांगून देतो आणि दहा ते तीस दिवसात काय करायचं ते पण मी सांगणार आहे. प्रामुख्याने पहिली लागवड केल्यानंतर तिसऱ्या दिवशी पहिली Drenching एकरी एक लिटर प्लॅटिनम, एकरी एक लिटर प्लॅटिनम तीन किलो तेरा चाळीस तेरा, पाचशे ग्रॅम बावीस टीन किंवा अडीचशे ग्रॅम रिडोमिल गोल्ड आणि शंभर ग्रॅम ॲक्ट्रा अशा पद्धतीने पहिली तिसऱ्या दिवशी लागवडीनंतर Drenching करून घ्यायची. चौथ्या पाचव्या दिवशी पहिला स्प्रे त्या ठिकाणी अगदी साधा करायचा, प्रोक्लेम अँट्राकॉल. सातव्या आठव्या दिवशी Drenching करायची, मास्टर वीस वीस तीन किलो, रेडी फार्म चार साधारणतः पाचशे ग्रॅम ही नवव्या दहाव्या दिवशी किंवा आठव्या दिवशी Drenching करायची. जसं झाड प्रोग्रेस होईल. आता हा दहा दिवसाचं झाड तुम्ही बघताय, तुम्ही काही शेतकरी व्हिडिओ बघून शेतकऱ्याचा नंबर देतो, त्याचं नाव पण सांगायला लावतो. पण काही शेतकरी वेड्यात काढता की तुला किती पैसे दिले डॉक्टर किसाननी, दहा दिवसाचं झाड असं होऊ शकत नाही, आमचे वीस वीस दिवस झाले, पण हे दहा दिवसाचं झाड आहे म्हणून परत एकदा शेतकऱ्याकडे येतो. दादा पूर्ण नाव सांग.
माझं नाव अजय सुदाम थेटे, मुक्काम पोस्ट पालखेड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर आहे नव्वद दोनशे एकवीस झिरो सात नऊ झिरो तीन.
हे खरंच शपथ घेऊन सांग, हे दहा दिवसाचं झाड आहे.
एक तारखेला लागवड केलेली आपण, हो, एक जूनला.
एक जूनला, आज दहा जूनला व्हिडिओ घेतो,
हो, दहा आणि दोनच रिचिंग केलं आहे प्लॉटला फक्त, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही.
हे मी व्हिडिओमध्ये बोललो तेच केलंय.
हो, तेच तेच दिलं. हो, बाकी काहीच नाही. एक
आता आपला व्हिडिओचा विषय आणि खरंच दहा दिवसाचं झाड, एवढा स्टंप, अशी मुळी आणि अशा पद्धतीने झाड डेव्हलप होऊ शकतं का?
हो होऊ शकतो. हो, शंभर टक्के होऊ शकतो. डॉक्टर किसान काही पण करू शकतो. ही आता शाश्वती आलेली <laughs> नाही.
काही पण नाही रे बाबा, काही पण करू.
कारण कारण असं आहे सर का आपण गेल्या वर्षी रिझल्ट हे घेतलं नव्हतं शेड्यूल आपलं, पण या वर्षी घेतलं. मी दोनच आता Drenching केलेलं आहे. पहिली प्लॅटिनम प्लॅटिनम घेतलं एक लिटर आणि त्याच्यामध्ये दोन तेरा चाळीस तेरा आणि मॅग्नेशियम घास काहीतरी तो एक घेतला आणि दुसरी मास्टर वीस वीस रोको आणि रेडी फॉर्म दोनच ॲप्लिकेशन दिलेले प्लॉट आणि त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही.
तेरा चाळीस तेरा
वरतून एक ॲक्ट्रा कराटे आणि नीमचा स्प्रे झालेला आहे. या- एवढं घेतलं पण त्याचे जे रिझल्ट आहे ते डोळ्याने दिसतं आता मला. आणि एवढे शू हो हो हो.
तुझा मोबाईल नंबर ॲड्रेस सांगितला ना? मित्रांनो, तुम्ही इथं येऊन बघा, त्यांना कॉल करा. खरंच दहा दिवसाचा तुम्ही आल्यानंतर चौदा पंधरा दिवसाचा प्लॉट असेल, मग आपल्याला दहा दिवसापासून अधिकचे फुटवे मिळवण्यासाठी तीस दिवसापर्यंत पुढचे दोन ड्रिपचे ॲप्लिकेशन काय करायचे, फवारण्या कोणत्या करायच्या जेणेकरून करपा असेल, झांतो असेल आपल्याकडे येता कामा नये, प्रिव्हेंटिव्हमध्ये नागाळे येता कामा नये, कसं कामकाज केलं पाहिजे. आता दहा दिवसामध्ये दोन Drenching तुम्ही केल्या, बारा तेरा दिवसाला तुम्हाला काय करायचं आहे, बारा तेरा दिवसाला तुम्हाला एक Drenching करायची आहे. पाच किलो एकरी कॅल्शियम नायट्रेट, तुमचा वीस गुंठ्याचा प्लॉट असेल तर अडीच तीन किलोची करा, तीस गुंठ्याचा असेल तर पूर्ण पाच किलोची करा, चाळीस पन्नास गुंठ्याचा असेल तरी पाच किलोची कॅल्शियम नायट्रेट, फक्त आणि फक्त कॅल्शियम नायट्रेटची बारा तेरा दिवसाला Drenching करून घ्यायची. आणि तेरा चौदा दिवसाला तुम्हाला फवारणी करायची. त्या ठिकाणी दोनशे लिटर पाण्याला कुमानेल झायराम पाचशे मिली दोनशे लिटरला, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम वेस्पा साठ मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर जसंही बारा तेरा दिवसाला तुम्ही कॅल्शियम नायट्रेटची Drenching करता, तिथून सतरा अठरा दिवसाच्या दरम्यान एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक चार किलो कम्फर्ट सोल्युशन असा एक त्या ठिकाणी ड्रिंचिंगच्या माध्यमातून ड्रिपचं ॲप्लिकेशन करून घ्यायचं आहे. ड्रिंचिंगच तुम्हाला त्या ठिकाणी करायची आहे. आणि त्या दरम्यान जर वापसा मिळाला, त्या दरम्यान ती Drenching झाल्यानंतर वापसा मिळाल्यावर जर अशी कोरडी भुसभुशीत माती मिळाली तर फक्त माती अशी खोडाजवळ टाकून द्या, काहीच करू नका, दाबू नका, काही करू नका, नीट लक्षात घ्या.
टाकून घ्या.
अशी माती मिळाली फक्त अशी टाकून द्या, एवढं होल जे आहे तुमचं ते भरून घ्यायचं, बाकी काहीच करायचं नाही, नीट लक्षात घ्या. परत एकदा दाखवतो, हे बघा असं करून घ्यायचं. आता इथं पेपर मी फाडला होता मुळी दाखवण्यासाठी, अशा पद्धतीने करून घ्यायचं. आता आपण आलो होतो फोर स्ट्रोक सतरा अठरा दिवसाला चार किलो कम्फर्ट सोल्युशन, त्यानंतर एक चांगला कीटकनाशकचा स्प्रे करत असताना फुटव्यांची संख्या, पानाची ग्रीनरी, पानाचं क्लोरोफिल, फोटोसिंथेसिस मिळवण्यासाठी दोनशे लिटरला अकरा चौवेचाळीस अकरा पाचशे ग्रॅम झेडएल एक्स अडीचशे मिली, जेणेकरून नागाळाई तुमच्याकडे येणारच नाही. प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करत राहू. महागडे औषधं वापरण्यापेक्षा झेडएल एक्स अडीचशे मिली अकरा चौवेचाळीस अकरा पाचशे ग्रॅम डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह पाचशे ग्रॅम व्हेजिटेटिव्ह ग्रोथ, निघालेले फुटवे जे आहे त्याची वाढ चांगली हो झाली पाहिजे, त्यामधील पेऱ्यातील अंतर कमी राहिलं पाहिजे आणि आपल्याला पुढे जाऊन फुलांची संख्या चांगली मिळवण्यासाठी पुढचं ॲप्लिकेशन काय असेल, सतरा अठरा दिवसाला बारा तेरा दिवसाला बारा असा प्लॉट असेल तर दहा दिवसाला काही शेतकऱ्यांचं जसं रोप आणलं तसाच प्लॉट दिसतो, त्या शेतकऱ्यांनी हा उप म्हणजे हे जे मी सांगतो ते करूच नका. त्याला सुरुवातीपासून पहिली Drenching मी सांगितली तशा पद्धतीने करा. शेतकऱ्याचा नंबर आहे त्यांना कॉल करा. दहा दिवसाचा प्लॉट, बारा दिवसाचा प्लॉट, अशा पद्धतीने स्टंपची जाडी आणि अशा पद्धतीने फूट जर काढायला सुरुवात केली असेल, असा प्लॉट असेल दहा दिवसात, तर मी जे सांगतोय ते वेळापत्रक तुम्ही त्या ठिकाणी राबवलं गेलं पाहिजे.
दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, आपण सतरा अठरा दिवसाला बारा तेरा दिवसाला कॅल्शियम नायट्रेट प्लेन कॅल्शियम नायट्रेटची Drenching केली, सतरा अठरा दिवसाला फोस्ट्रोक आणि कम्फर्ट सोल्युशन दिलं. त्यानंतर कॅल्शियम नायट्रेट दिल्यावर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कुमानेल झिरो बावन्न चौतीस वेस्पाचा स्प्रे, त्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलं. त्यानंतर अकरा चौवेचाळीस अकरा डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह झेडेलेक्स सांगितलं. त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, पुढचा स्प्रे घेत असताना तुमच्याकडं करपा झांतो रोगाचा प्रादुर्भाव, फुटी निघायला लागल्या, प्लॉटची बांधणी आपली यायला सुरुवात होईल, पहिली बांधणी येईल त्यावेळेस तुम्हाला प्रिव्हेंटिव्हमध्ये सूर्यप्रकाश चांगला असेल तर इक्वेशन प्रो दोनशे लिटरला शंभर मिली, कोसाईड दोनशे ग्रॅम, ढगाळ हवामान असेल तर स्पॉट किलर दोनशे ते अडीचशे मिली दोनशे लिटरला तीनशे मिलीपर्यंत घेऊ शकता, त्याच्यासोबत कोसाईड दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे घ्या. आता तुमचा दिवस जवळजवळ पंचवीस सव्वीस सत्तावीसावा दिवस येईल. अठरा सतरा अठरा एकोणावीस दिवसाला फोस्ट्रोक दिलं, पंचवीस सव्वीस दिवसाला एकरी एक लिटर प्लॅटिनम चार किलो पॉवर सोल्युशन दहा चाळीस चाळीस या खताची मात्रा ड्रिपच्या माध्यमातून Drenching करायचं नाही, ड्रिपमधून देऊन घ्या. अठ्ठावीस एकोणतीस दिवसाला तुम्हाला फवारणी त्या ठिकाणी करायची. जसंही तुम्ही स्पॉट किलर कोसाईडची फवारणी केली किंवा इक्वेशन प्रो कोसाईडची फवारणी केली, त्याच दरम्यान एक दोन दिवस जाऊ द्यायचा आहे. झेडलेक्सची फवारणी केल्यानंतर पुढचा स्प्रे घेतल्यानंतर पुढचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. परत एकदा लिवोसिन सीसीचा वापर करायचा आहे. वेस्पाचा वापर आपण केला, वेस्पामध्ये दोन कंटेंट काय आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. झाडाची वाढ कशी थांबवली गेली पाहिजे, पेऱ्यातील अंतर कसं कमी राहिलं पाहिजे, त्यासाठी कॅल्शियम नायट्रेटची जी काही Drenching करतो त्यानंतर तो तुम्हाला स्प्रे सांगितला. त्यानंतर पाच सहा दिवसांनी तुम्ही सतरा अठरा एकोणावीस दिवसाला फोस्ट्रोक देताय, त्यानंतर अकरा चौवेचाळीस अकरा डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह झेडलेक्स देताय, त्यानंतर स्पॉट किलर कोसाईड किंवा इक्वेशन प्रो कोसाईडचा स्प्रे देताय, त्यानंतर जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर प्लॅटिनम चार किलो पॉवर सोल्युशन देताय, त्यानंतर लिवोसिन एकोणतीस तीस दिवसाला लिवोसिन दोनशे लिटरला दोनशे मिली, एका लिटरला एक मिली, दोनशे लिटरला दोनशे मिली लिवोसिन, कॅब्रिओटॉप हे बुरशीनाशक दोनशे लिटरला तीनशे ग्रॅम पर लिटर दीड ग्रॅम, झिरो बावन्न चौतीस पर लिटर अडीच ग्रॅम म्हणजे दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे केल्यानंतर बत्तीस तेहतीस दिवसाला तुमची पहिली बांधणी झालेली असेल, पंचवीस सत्तावीस अठ्ठावीस दिवसालाच बांधणी झालेली असेल, पण बत्तीस तेहतीस दिवसाला तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून द्यायचं एकरी एक लिटर हॅपी न्यूज पाच किलो झिरो साठ वीस पाचशे ग्रॅम बोरान. दुसऱ्या दिवशी फवारणी करायची आहे दोनशे लिटरला झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम बोरान शंभर ग्रॅम आर्या पाचशे मिली. खूप फुलांची संख्या तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. आर्यमान सारख्या व्हरायटीमध्ये आठ आठ नऊ नऊ दहा दहा बारा बारा फळांचा पंजा त्या ठिकाणी सेटिंग तुम्हाला दिसेल. पंचावन्न साठ पासष्ट दिवसात सुरू होणारी व्हरायटी, त्यासाठी बत्तीस चौतीस दिवसाला हे ॲप्लिकेशन देणं गरजेचं आहे. आपला व्हिडिओचा विषयच हा आहे की दहा ते तीस दिवसामध्ये आपण काय कामकाज करून चांगले जास्तीत जास्त फुटवे त्या ठिकाणी कसे मिळवता येईल. दहा दिवसाच्या प्लॉटमधून तुम्हाला व्हिडिओ दिला आणि पुढं वीस दिवस हेच कामकाज करून हा प्लॉट तीस दिवसाला कसा होईल आणि याच प्लॉटमध्ये याच शेतकऱ्यासोबत तुम्हाला परत एकदा व्हिडिओ दिल्याशिवाय मी राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.